नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, रात्र झाल्यामुळे मेन दरवाजा रजनी लावत असते आणि दरवाजा लावल्यानंतर तिला असं दिसतं की अनामिका तिथे उभी राहिलेली आहे आणि ती खूप डिस्टर्ब आहे असं तिला समजल्यानंतर रजनी तिला येऊन म्हणते, तिचा चेहरा बघून विचारते, काय गं अनामिका, तू अशी का डिस्टर्ब दिसते आहेस, नक्की काय झालं? अनामिका म्हणते, अहो आई बघा ना, सोहम अजूनपर्यंत बाहेर गेलेला आहे, कुठे गेला आहे मला माहिती नाही, कधी येणार आहे हा पण सांगत नाही आणि जाऊन बसतो. तो इतका वेळ झाला, इतका उशीर झाला तरी अजून आलेला नाही आई. तो कुठे गेला याबद्दल देखील मला काहीच माहिती नाही आणि तो कधीच मला सांगत नाही. रजनी थोडीशी हसते आणि अनामिकाला म्हणते की म्हणून तर तू अस्वस्थ आहे. त्यानंतर अनामिका म्हणते, हो आई तसंच आहे, तसं नाही पण मी समजू शकते की प्रत्येकाला इथे कामासाठी बाहेर जावंच लागतं, परंतु सोह सोहम केव्हापासून बाहेर गेला आहे, किती येणार आहे हे मला काही माहिती नाही, किंवा मी मेसेज केलं तर रिप्लायसुद्धा मला देत नाही, फोन करते तर फोनसुद्धा उचलत नाही आई, तो तो उचलत नाही, त्यामुळे मी खूप डिस्टर्ब आहे. रजनी म्हणते की अरे देवा, हा मुलगा म्हणजे ना, हे बघ अनामिका, तू काही काळजी करू नकोस, तो एकदा आला की मी त्याला चांगलेच खडसावणार आहे, तू बघतच राहा. तुमचं लग्न झालं आहे त्यामुळे सुद्धा बायकोला वेळ द्यायला हवा आहे, याला समजायला नको, सगळं काही बायकोला शेअर करायला हवं, कुठे जाणार आहे, कधी येणार आहे. तू काही काळजी करू नको, तो आल्यानंतर मी त्याला व्यवस्थित समजावून सांगते. अनामिका मी तुला एक सांगू का, हे बघ, जसं नवीन झाड असतं ना तसं आपल्या नात्यांचं सुद्धा असतं. एक फुलझाडं असतं, त्याला अगदी पोषक वातावरण मिळालं ना त्या झाडाला भरपूर फुलं येतात, तसंच नात्यांचंही असं असतं, ते कोमेजू द्यायचं नाही, त्याला बहरायला थोडा वेळ लागत असतो, त्यामुळे नातंसुद्धा असंच असतं, अगदी नाजूक असतं. अनामिका मला असं वाटते की हे बघ, या नवीन पोषक वातावरणामध्ये तुम्ही छान एकमेकांना वेळ द्यायला हवा आहे, तुमच्या नात्यांनासुद्धा दोघांनी वेळ द्यायला हवा आहे. हे बघ, आता नवलाईचे दिवस आहेत, त्यामुळे एक काम करा, तुम्ही कुठेतरी बाहेर म्हणजे हनीमूनला फिरायला जावा.